फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं प्रकरण शुक्रवारपासून संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात आता एक एक नवीन खुलासे व्हायला लागलेत. सुरुवातीला डॉक्टर संपदा यांनी मानसिक तणावामधून स्वतःला संपवलं असं बोललं गेलं होतं, पण नंतर त्यांनी हातावरती लिहिलेले काही शब्द समोर आले. त्या शब्दाचं कनेक्शन थेट पोलीस अधिकारी आणि खासदारापर्यंत गेलं. डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती खासदाराचा दबाव होता असा त्यांच्या कुटुंबातील लोकांनी आरोप केला आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा यांनी हातावरती ज्या आरोपींची नावं लिहिली होती त्यामध्ये पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीचं नाव आहे प्रशांत बनकर. पण मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणातील मुख्य आरोपी PSI Gopal Badne हा अजूनही फरार आहे. त्यामुळे पोलिसांना गोपाल बदने याला पकडणं हे मोठं आव्हान आहे. पण याच PSI Gopal बदनेबद्दल आता नवीन धक्कादायक माहिती समोर आली. PSI Gopal बदनेच मुख्य आरोपी आहे की आणखीन दुसरा याच्यामध्ये कोणाचा सहभाग आहे? डॉक्टर मुंडे यांच्या प्रकरणामध्ये खासदारांचं कोणतं कनेक्शन आहे? पोलिसांनी प्रशांत बनकर या आरोपीला कसं ताब्यात घेतलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्या अगोदर त्यांच्या हातावरती काही शब्द लिहिलेले आढळले. डॉक्टर संपदा यांनी हातावरती लिहिलं होतं, PSI Gopal Badne यांनी माझ्यावरती 4 वेळेस अत्याचार केला. तर दुसरा आरोपी प्रशांत बनकर यांनी 4 महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला असं त्या शब्दांमध्ये लिहिलेलं होतं. त्या दोन आरोपींची नावं समोर आल्यापासून पोलिसांची 2 पथकं त्यांच्या मागावरती लागलेली होती. पोलीस प्रशासनाकडून प्रशांत बनकर आणि PSI Gopal Badne या दोघांचाही शोध घेतला जात होता, पण त्यांचा कुठेही ठावठिकाणा लागत नव्हता. तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या केसमध्ये आणखीन धक्कादायक खुलासे व्हायला लागले होते. डॉक्टर संपदा यांच्या घरातील नातेवाईकांकडून वेगवेगळे आरोप केले जाऊ लागले, त्यामुळं पोलिसांवरचाही दबाव वाढला. त्यानंतर मात्र सातारा ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्र अगदी वेगाने फिरवली. तांत्रिक मदतीच्या आधारे आणि पोलिसांना काही मिळालेल्या टिप्सच्या आधारे प्रशांत बनकरचं लोकेशन त्यांना पुण्यामध्ये आढळलं. वेळ वाया न घालता सातारा ग्रामीण पोलिसांचं एक पथक पुण्यामध्ये दाखल झालं. शनिवारी सकाळी साधारणतः 4 ते 5च्या दरम्यान प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. डॉक्टर संपदाने जेव्हा आपलं जीवन संपवलं होतं तेव्हा हातावरती प्रशांत बनकर आणि PSI Badne यांचं दोघांचं नाव लिहिलेलं होतं. त्यामुळे जेव्हा प्रशांत बनकरला समजलं डॉक्टर संपदाने आपलं जीवन संपवलंय आणि जीवन संपवण्या अगोदर हातावरती आपलं नाव लिहिलंय, तेव्हापासून प्रशांत बनकर पुण्यामधील आपल्या एका मित्राच्या फ्लॅटवरती लपून बसला होता. पोलिसांनी त्याला तब्बल 28 तासानंतर अटक केली. सातारा ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. सातारामध्ये आल्यानंतर त्याला सातारा शहर पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यामध्ये प्रशांत बनकरची वैद्यकीय चाचणी झाली. त्याला आता न्यायालयामध्ये हजर करणार आहे. डॉक्टर संपदा मुंडे फलटणमध्ये ज्या व्यक्तीच्या घरी भाड्याने राहायचे त्या घरमालकाचा मुलगा म्हणजे प्रशांत बनकर. खालच्या मजल्यावरती प्रशांत बनकर यांचं कुटुंब राहायचं.
तर वरच्या मजल्यावरती डॉक्टर संपदा मुंडे राहायच्या. साताऱ्यामधील काही स्थानिक माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत बनकर हा पुण्यामधील एका IT कंपनीमध्ये कामाला आहे. प्रशांत बनकर हा पुण्यामध्ये कामाला जरी असला तरी तो दर आठवड्याला फलटणला आपल्या घरी यायचा. यामधूनच डॉक्टर संपदा आणि बनकर यांची ओळख झाली होती. प्रशांत बनकरच्या कुटुंबातील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार संपदा आणि त्याचे संबंध अगदी एकदम घरच्यासारखे होते. एवढंच नाही तर डॉक्टर संपदा यांनी प्रशांतच्या आईकडं जेवणाचा डब्बाही लावला होता. जेव्हा ही घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी डॉक्टर संपदाने प्रशांत बनकरच्या आईला सांगितलं होतं, मी अगोदर जिथे राहत होती तिथे मी जेवणासाठी चालली आहे. प्रशांत बनकरच्या आईने दुपारी डॉक्टर संपदाला जेवणासाठी फोन केला तेव्हा डॉक्टर संपदाने सांगितलं, बाहेरूनच जेवण करून येणार आहे. त्यानंतर मात्र आमचं तिच्याबरोबर कोणतंही बोलणं झालं नाही, असं प्रशांत बनकरच्या आईने पोलिसांना सांगितलं. पुढे प्रशांतच्या आई हे देखील म्हणाल्या, गेल्या आठवड्याभरापासून डॉक्टर संपदा ह्या टेन्शनमध्ये दिसत होत्या. त्यांना आम्ही जेव्हा काही विचारायचो त्या फारशा काही आमच्याबरोबर बोलत नव्हत्या. आम्हाला कोणालाही PSI Gopal Badne हे नावच माहिती नाहीये. तो आमच्या घरी किंवा डॉक्टर संपदा यांना भेटण्यासाठीही कधी आला नाही. डॉक्टर संपदा मॅडम आमच्या मुलाला दादा म्हणायच्या. आमचा मुलगा एकदम निर्दोष आहे. डॉक्टर संपदाने जीवन संपवण्या अगोदर आमच्या मुलाचं नाव हातावरती का लिहिलंय हे आम्हाला समजत नाही, असं प्रशांत बनकरच्या आईने पोलिसांना सांगितलं. त्यामुळे प्रशांत बनकरने डॉक्टर संपदा मुंडे यांचा मानसिक छळ कसा केला याबद्दल माहिती समोर येणं आता गरजेचं आहे. कारण की डॉक्टर संपदा यांनी जीवन संपवण्या अगोदर आरोपी प्रशांत बनकरला फोन केला होता. या दोघांमध्ये मेसेजच्या माध्यमातून देखील संवाद झाला होता, अशी माहिती स्वतः पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे अटक केलेल्या प्रशांत बनकरच्या चौकशीमधून बरीचशी माहिती आता समोर येणार आहे. एका बाजूला पोलिसांनी प्रशांत बनकर या आरोपीला अटक जरी केली असली तरी या प्रकरणातील मुख्य आरोपी PSI Gopal Badne हा अजूनही फरार आहे. पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जातोय. पोलिसांना गोपाल बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपुराच्या परिसरामध्ये असल्याचं समजलं. पंढरपुरामधून तो कुठे गायब झाला याचा शोधसुद्धा पोलीस घेत आहे. PSI Gopal Badne हा मूळ म्हणजे बीडच्या परळीमधील रहिवासी. त्यामुळे बीडच्या पोलिसांचं एक पथक गोपाल बदनेचा शोध घेत आहे. एवढंच नाही तर या PSI Gopal बदनेवरती आता आणखीन जास्त गंभीर आरोप करण्यात आले. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामधील काही नातेवाईकांनी हे आरोप केलेत. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार PSI अधिकारी गोपाल बदने हा महिलांची छेड काढायचा. कधी त्यांना डोळा मारायचा तर कधी अश्लील भाषेमध्ये बोलायचा. एखाद्या व्यक्तीने जर PSI Gopal बदनेकडे तक्रार केली तर त्यांना उलट तो पैसेही मागायचा. अशा अनेक प्रकारचे आरोप रुग्णालयामधील नातेवाईकांनी केलं. त्याच रुग्णालयामधील एका महिलेने सांगितलं, गोपाल बदने यांनी माझ्या भाचीला डोळा मारला. घटना साधारणतः 8 ते 10 दिवसा अगोदर घडली होती. याचं झालं असं होतं की ॲडमिट असलेल्या महिलेची भाची PSI Gopal बदनेकडे काही तक्रार देण्यासाठी गेली होती. तेव्हा भाचीचा नवराही तिच्यासोबत होता. तरी देखील गोपाल बदनेने भाचीला नवऱ्यासमोरच डोळा मारला होता. ज्यावेळेस त्या महिलेची भाची तक्रार देण्यासाठी गेली होती तेव्हा PSI बदनेने त्यांच्याकडे 5,000 रुपये मागितले होते. जर 5,000 रुपये दिले नाही तर आम्ही तुमची तक्रार नोंद करून घेणार नाही, असं देखील PSI Badne त्या महिलेला म्हणाला होता. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपण्या अगोदर 3 वेळा लेखी स्वरूपामध्ये आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी दिल्या होत्या. डॉक्टर संपदाने जे तक्रार अर्ज दिले होते ते तिन्हीच्या तिन्ही सध्या सोशल मीडियावरती viral झालेत. त्यामध्ये पहिला अर्ज होता 19 जून 2025 रोजीचा. हा पहिला अर्ज डॉक्टर संपदाने फलटण उपअध्यक्ष यांच्या नावाने केला होता. त्यामध्ये संपदाने स्पष्टपणे लिहिलेलं होतं, पोलीस काही आरोपींना मेडिकलसाठी आणतात, त्यावेळेस आरोपी फिट नसले तरी देखील सर्व आरोपी फिट आहे असं सर्टिफिकेट द्या. दबाव पोलिसांकडून डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर असायचा. डॉक्टर संपदा यांनी आपल्या एका पत्रामध्ये लिहिलं होतं, आपल्यावरती खासदार आणि त्यांच्या PAनी जास्त दबाव आणला होता. त्यावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटातील आमदार अंबादास दानवे यांनी माढ्याचे माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना लक्ष्य केलंय. अंबादास दानवे म्हणाले, माजी खासदारांचा भाऊ अभिजित निंबाळकर हा त्या हॉस्पिटलमध्ये यंत्रणा चालवतो. हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांवरती दबाव टाकणं, त्यांना चुकीची कामे करायला लावणं, प्रकारचे अनेक धंदे त्या हॉस्पिटलमध्ये चालतात. त्याला मदतीला म्हणून राष्ट्रवादीचा आमदार सचिन कांबळे हे देखील मदतीला येतात. आमदार सचिन कांबळे पाटील, माढ्याचे माजी खासदार रणजित निंबाळकर आणि त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर हे सर्व अधिकाऱ्यांवरती दबाव टाकतात. पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्यांच्या पद्धतीने द्या, चुकीचा गुन्हा दाखल करा, अनेक जणांवरती चुकीचे कलम लावा असे धंदे करत होते. अंबादास दानवेंनी ही दिलेली माहिती होती. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपवलंय त्या पाठीमागं PSI Gopal Badne यांनी मानसिक त्रास दिला, शारीरिक छळ केला हेच फक्त एक कारण होतं. या प्रकरणामध्ये दुसरं सत्य लपलेलं आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट डॉक्टर संपदा यांना का बदलायला लावायचे, कोणाच्या सांगण्यावरून बदलायला लावायचे, पोलीस देखील पोस्टमॉर्टम रिपोर्ट का बदलायला सांगत होते? सर्व प्रकरणामध्ये कुठलं तरी मोठं कट कारस्थान असल्याचं लक्षात येतंय. योग्य रीतीने तपास झाला तर हे सर्व समोर येईल आणि जर योग्य रीतीने तपास झाला नाही तर या प्रकरणामध्ये कुठल्याही गोष्टी समोर येणार नाहीत.